नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, science with fun या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज बघणार आहेत एल सी एम आणि एच सी एफ म्हणजेच लसावी आणि मसावी. आपण सुरुवातीपासून लसावी आणि मसावी कसं सोडवायचं किंवा ट्रिक वाईज त्याला कशी पद्धत आहे सोडवण्याची आपण आज संपूर्ण या व्हिडिओत बघणार आहोत मित्रांनो. तर आपण सुरुवातीला हे बघणार आहोत की लसावी म्हणजे काय आणि मसावी म्हणजे काय. तर आपण सुरुवातीला लसावी म्हणजे काय हे बघणार आहेत. आपण लिहून घेऊया लसावी आपण असं लिहिलेत. तर ल म्हणजे लघुत्तम, सा म्हणजे सामायिक आणि वी म्हणजे विभाजक. लघुत्तम, सामायिक आणि विभाजक. त्यानंतर मित्रांनो मसावी, म सा वी, तर म म्हणजे काय? महत्तम, सा म्हणजे सामायिक आणि वी म्हणजे विभाजक. तर मित्रांनो ल सा वी आणि म सा वी याचा आपण फुल फॉर्म सुद्धा आपण इथं बघितलेला आहे. ल म्हणजे लघुत्तम, सा म्हणजे सामायिक आणि वी म्हणजे विभाजक. तसं म म्हणजे महत्तम, सा म्हणजे सामायिक आणि वी म्हणजे विभाजक. तर मित्रांनो आपण काही उदाहरणे आता बघणार आहोत. एक एक करून आपण काय करणार आहेत, टाईप वाईज आपण किंवा ट्रिक वाईज आणि कन्सेप्ट वाईज आपण काही उदाहरणे आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत मित्रांनो. चला आपण उदाहरण बघूया. तर मित्रांनो हे बघा, इथं बारा, चोवीस, अठ्ठेचाळीस या संख्याची लसावी व मसावी किती असा आपल्याला प्रश्न दिलेला आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने आपण याला समजून घेऊ आणि सोडवू. हे बघा मित्रांनो, आपल्याला अगोदर काय करून घ्यायचंय, याची फॅक्टर पाडायची आहेत आपल्याला. ठीक आहे, तर आपण काय करणार आहेत, सुरुवातीला बारा, चोवीस आणि अठ्ठेचाळीस आपण अशी एक उभी लाईन मारून घेऊ आणि नंतर आपण बारा, चोवीस आणि अठ्ठेचाळीस अशी आपण लिहून घेणार आहोत या संख्या. तर मित्रांनो आपल्याला आता अशी संख्या शोधायची की ह्या संख्येला सगळ्यात सगळ्या संख्येला भाग जाईल. तर मित्रांनो आपण बघणार आहेत. आता बघा, आपण जर छोटी संख्या जर आपण बघितली तर दोन ने ह्या सगळ्या संख्येला भाग जातो, बट आणखी त्याच्यापेक्षाही मोठी जर आपण संख्या बघितली तर त्या संख्येला भाग जातो का हे आपल्याला बघावं लागतं. तर त्याच्यामध्ये यांना दोनला पण भाग जातो, चारने पण जातो आणि आणखी जर आपण मोठी संख्येने जर भाग दिला तर ते अतिउत्तम असतं. तर मित्रांनो आपण बारा या संख्येने जर भाग दिला आपण तर या संख्याला म्हणजे ही मोठी संख्या सुद्धा असते आणि सगळ्या संख्येला सुद्धा इथं भाग जात असतो. तर हे बघा मित्रांनो, बारा एक बारा. तर इथं आपण या बाराला आपण एकने भाग दिला, बारा एक बारा, इथं दोनने भाग दिला, बारा दोने चोवीस आणि बार चोक अठ्ठेचाळीस. तर मित्रांनो अशा प्रकारे बाराने आपण तिन्ही संख्येला काय केला, भाग देऊन घेतला. त्यानंतर आता एकने एकलाच भाग जातो, बरोबर आहे. तर आपण काय करू, इथं दोनला डायरेक्ट भाग देऊ, म्हणजे बे एक बे. तर आपण काय करू, इथे एक लाईन अशी मारून घेऊ जेणेकरून आपल्याला समजण्यासाठी सोपं जाईल. ओके, तर मित्रांनो हे बघा दोनला आपल्याला भाग द्यायचे, बे एक बे, बे दोन्ही चार. तर मित्रांनो अशा प्रकारे आपलं हे आलेलं आहे. त्यानंतर आपण ह्या दोनले भाग देणार आहेत, बे एक बे. तर अशा प्रकारे आपण काय केलेलं आहे मित्रांनो, फॅक्टरायझेशन पद्धतीने हा लसावी आणि मसावी काय केलेलं आहे तिथं सॉल्व्ह करून घेतलेले आहेत. तर मित्रांनो आता याचा आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला काढायचं आहे लसावी आणि मसावी सुद्धा आपल्याला काढायचं आहे. तर मित्रांनो बघा, आता बघा इथं बारा ही संख्या दिलेली आहेत, बारा, त्याच्यानंतर दोन दिलेले आहेत आणि त्याच्यानंतर हे दोन दिलेले आहेत. तर ह्या करा ह्या सगळ्यांचा करायचा आपल्याला काय गुणाकार, बारा गुणिले दोन गुणिले दोन. मित्रांनो याला आता आपल्याला मल्टिपल करून घ्यायचं, याचा गुणाकार करायचा आहे. बारा दोने चोवीस, चोवीस दोने अठ्ठेचाळीस. मित्रांनो अठ्ठेचाळीस याचा काय झाला, लसावी आला. अठ्ठेचाळीस याचा काय आला, लसावी आला. आणि मित्रांनो आपल्याला जर मसावी काढायचा असेल तर याचा मसावी आपण आपल्याला मसावी काढून घ्यायचंय. आता बघा मित्रांनो ह्या संख्येला मसावी आपण कसा काढतो बघा, तर बारा ही जी संख्या घेतली आपण या संख्येला पूर्णपणे भाग गेलाय, दोन ने इथं भाग जात होता पण ती छोटी संख्या होती, म्हणून याचा जो मसावी आहे बघा एक जी संख्या आहे याची याची जी अं, बारा जी संख्या आहे तर हाच त्याचा मसावी असेल, कारण ही छोटी संख्या त्याच्यापेक्षा ही पण छोटी संख्या आहे. जर दोन ने ह्या संख्येला जर भाग दिला असता आपण तर याचा आणि याचा आपण काय केला असता मित्रांनो, गुणाकार केला असता, तर ती मसावी काय किती आला असता, बारा दोन्ही चोवीस आला असता. पुन्हा याला जर भाग दिला असता आपण दोन ने तर आणखी त्याचा मसावी वाढला असता, म्हणजे बारा दोन्ही चोवीस पुन्हा बार चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस असा त्याचा मसावी आला असता. पण मित्रांनो बारा ही सगळ्यात मोठी संख्या आहे आणि मोठी संख्या असल्यामुळे ह्या संख्येने या तिन्ही संख्येला काय केलाय, भाग गेलाय, म्हणून याचा मसावी काय आहे मित्रांनो, बारा आहे. तर ठीक आहे, आपण दुसरं उदाहरण बघूया. तर मित्रांनो टाईप टू मध्ये आपण दुसरं एक्झाम्पल घेऊया. तर हे दुसरं एक्झाम्पल तुमच्या समोर आहे मित्रांनो, तीनाचा सातवा घात, चारचा दुसरा घात, चारचा पाचवा घात, तीनचा नववा घात, चारचा नववा घात, तीनचा सहावा घात, या संख्यांचा आपल्याला काय करायचंय, लसावी काढायचा आहे. तर बघूया अशा प्रकारचे जे लसावी आणि मसावी आपल्याला कसे काढता येतात, तर तर ते ट्रिक्सनुसार आपल्याला काढावे लागतात. बरेचसे त्याच्यामध्ये ट्रिक्स आणि कन्सेप्ट वापरले जातात. तर आपण टाईप टू मध्ये बघतोय. यामध्ये आपल्याला काय करायचंय मित्रांनो, समजून घ्या. इथं सगळ्यांचा घातांक आपल्याला दिसतोय, तीनचा घातांक सात दिसतोय, चारचा दोन दिसतोय, चारचा पाच दिसतोय, तीनचा नऊ दिसतोय, चारचा नऊ दिसतोय, तीनचा सहा दिसतोय. तर मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला काय करायचंय की ज्या संख्येचा घातांक सगळ्यात मोठा आहे, ज्या संख्येचा घातांक सगळ्यात मोठा आहे तो घातांक तुम्हाला काय करायचा आहे, निवडायचा आहे. तर मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला दिसतोय बघा, सगळ्यात मोठा घातांक दिसतोय तीनचा, म्हणजे तीनचा घातांक इथं नऊ आहे आणि चारचा पण घातांक किती मित्रांनो, नऊ आहे. अशा प्रकारच्या गणितात मित्रांनो ज्याचा घातांक मोठा असतो तो घातांक तुम्हाला काय करायचा असतो, निवडायचा असतो. तर मित्रांनो काय करायचं, सोपी पद्धतीने आपण सोडू शकतो याला. बघा आता तीनचा घातांक नऊ, फक्त याच्यामध्ये आपल्याला काय करायचं मित्रांनो, मल्टिप्लिकेशन करायची आहे, म्हणजे तुम्हाला काय करायचं, गुणाकार करायचे. तर हे बघा तीनचा घातांक नऊ मी घेतलेले आहेत, त्यानंतर गुणा गुणिले, त्यानंतर मी चारचा घातांक नऊ लिहिणार. तर मित्रांनो तीन गुणिले चार म्हणजे त्याचा घातांक आपल्याला त्याच्यावरती द्यायचा आहे. तर मित्रांनो याची करायची काय, आता तुम्हाला याचा गुणाकार करायचा आहे. तीन चौक बारा, किती आला मित्रांनो हा बारा, आणि घातांकाची करायची तुम्हाला मित्रांनो बेरीज, हे लक्षात असू द्या. तर नऊ आणि नऊ अठरा, म्हणजे बाराचा अठरावा घात हा तुमचा आला लसावी, हा तुमचा काय आला लसावी. तर मित्रांनो मसावी याच्यामध्ये कसे असते, ह्या अशा उदाहरणामध्ये प्रत्येक उदाहरणामध्ये जर तुम्हाला असं उदाहरण जर आला असेल तर अशा उदाहरणामध्ये त्याचा मसावी हा एक असतो, हे आपल्याला नेहमी लक्षात ठेवायचं आहे. कारण हा कन्सेप्ट नुसार सॉल्व्ह केलेला आहे, तर कन्सेप्ट नुसार त्याचा जो मसावी असतो तो असतो एक, एक बरोबर हा त्याचा काय झाला मसावी. ठीक आहे मित्रांनो, याच्यापेक्षा आपण आणखीन अवघड जे काही गणित आहे ते आपण पुढे बघणार आहोत. मित्रांनो पुढचं एक्झाम्पल घेऊया. हे बघा पुढचं उदाहरण आपण तुमच्या समोर घेतलेलं आहे. नव्वद व पंच्याहत्तर या संख्याचा मसावी पंधरा आहे. मित्रांनो प्रश्न व्यवस्थित बघा, नव्वद व पंच्याहत्तर, नव्वद आणि पंच्याहत्तर या संख्यांचा मसावी पंधरा आहे, तर लसावी किती? तर आपल्याला मित्रांनो काय करायचंय, लसावी काढायचंय. तर मित्रांनो ट्रिक नुसार आपण हे सुद्धा गणित आपण सोडवणार आहोत. तर बघा मित्रांनो या अशा गणितामध्ये आपल्याला काय करायचंय, याच्यामध्ये एक ही एक काय झाली आपली एक टाईप झाली, त्यानंतर हा एक तुमचा एक एक टाईप झाली. याच्यामध्ये तुम्हाला डिव्हिजन पद्धत तुम्हाला यूज करावी लागते. बघा मित्रांनो, तर ही एक तुमची कंडिशन झाली, सेकंड कंडिशन झाली आणि थर्ड कंडिशन मध्ये तुम्हाला काय करायचंय, लसावी काढायचं आहे. फर्स्ट कंडिशन मध्ये तुम्हाला काय आहे पूर्ण नव्वद आणि पंच्याहत्तर ही फर्स्ट कंडिशन आहे तुमची. सेकंड कंडिशन मध्ये तुमचं काय पंधरा मसावी तुमचा. ठीक आहे मित्रांनो, तर तो सेकंड कंडिशन आहे आणि थर्ड जी कंडिशन आहे मित्रांनो ती लसावी तुम्हाला काढायचं आहे. तर मित्रांनो याचा एक फॉर्म्युला आहे. फॉर्म्युला कसा आहे बघा, आता त्याच्यामध्ये पहिली संख्या जी असते, आता तुम्हाला दुसरी संख्या करायची, दुसरी संख्या म्हणजे तुम्हाला लसावी काढायचं आहे. ओके, दुसरी संख्या तुम्हाला काढायची आहे, तुम्हाला तुम्हाला इथे पहिली संख्या दिलेली आहे, तुम्हाला दुसरी संख्या काढायची आहे. पहिली संख्या तुमची पंधरा आहे. ओके मित्रांनो, आणि संख्ये तुम्हाला संख्या दिलेली आहे नव्वद आणि पंच्याहत्तर संख्या दिलेली आहे, तुम्हाला पहिली संख्या दिलेली आहे, दुसरी संख्या तुम्हाला काढायची. तर बघा मित्रांनो हे गणित कसं सोडवायचं. ठीक आहे, तर हे बघा नव्वद आणि पंच्याहत्तर, नाईन्टी आणि सेव्हन्टी फाईव्ह याच्यामध्ये काय असेल तुमचा मल्टिप्लिकेशन असेल. काय असेल मल्टिप्लिकेशन. त्यानंतर तुम्हाला सेकंड जी तुमची टाइप्स आहे ती तुम्हाला खाली घ्यायची, ती की तुमची पंधरा, म्हणजे तुमचा मसावी किती आहे पंधरा. आणि त्यानंतर लसावी तुम्हाला काय करायचंय काढायचंय, लसावी तुम्हाला काढायचंय. तर सोप्या पद्धतीने मित्रांनो आपल्याला काय करायचं, याला भाग देऊन घ्यायचंय. अं, इथं भाग जातोय बघा पंधराने, पंधरा पाचे पंच्याहत्तर. ओके मित्रांनो, पंधरा पाचे पंच्याहत्तर. तर किती आला तुमचा इथं वरती उरलाय नव्वद गुणाकारामध्ये पाच उरला. ओके, नव्वद गुणाकारात पाच उरले. तर मित्रांनो हे बघा नव्वद गुणिले पाच, तर हे याचा आन्सर बघा पाच झिरो झिरो आणि नवा पाचे पंचेचाळीस. तर तुमचा लसावी किती आला मित्रांनो चारशे पन्नास. अगदी सोप्या पद्धतीने आपण असेच गणित पुढे पण सोडवणार आहोत मित्रांनो. आपण नेक्स्ट उदाहरणकडे जाऊया. तुमच्या समोर दुसरं उदाहरण आहे, दोन संख्याचा गुणाकार, दोन संख्यांचा गुणाकार सातशे वीस असून, आता बघा मित्रांनो दोन संख्याचा गुणाकार किती आहे सातशे वीस आहे, तर त्यांचा मसावी अठरा आहे. दोन संख्याचा गुणाकार किती आहे मित्रांनो सातशे वीस आहे आणि त्यांचा मसावी किती दिलेला तुम्हाला अठरा, किती दिलेले अठरा दिलेले. तर त्या संख्येचा लसावी आपल्याला काढायचा आहे, तर त्या संख्येचा लसावी आपल्याला काढायचा. तर ठीक आहे, तर फर्स्ट कंडिशन आपली काय असेल मित्रांनो सेम ऍज it is जी आपण अगोदर पद्धत वापरली होती त्याच पद्धतीने तुम्हाला त्याच ट्रिकने तुम्हाला हे सुद्धा गणित सॉल्व्ह करायचं. तर मित्रांनो याच्यामध्ये फर्स्ट कंडिशन तुमची काय असणार आहे सेव्हन ट्वेंटी असणार आहे, म्हणजे दिलेलं आहे तुम्हाला दोन संख्येचा गुणाकार तुम्हाला किती दिलेला आहे सातशे वीस दिलेला आहे, त्याचा मसावी जो दिलेला आहे तुम्हाला ती तुमची काय असेल सेकंड कंडिशन असेल, ती असेल तुमची सेकंड कंडिशन, म्हणजे तो किती दिलेला आहे अठरा. तर तुम्हाला थर्ड कंडिशन काढायची, म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे लसावी काढायचं. तर मित्रांनो तोच फॉर्म्युला आपल्याला यूज करायचा आहे, seven seven twenty upon eighteen. Okay मित्रांनो तिसरी संख्या तुम्हाला काढायची. ओके, तर तिथे तो आपण प्रश्नार्थक चिन्ह देऊ शकतो आपल्याला जी काढायची आहे ती. ओके मित्रांनो, तर सिंपल आणि साध्या पद्धतीने आपण ती काढू शकतो, डायरेक्ट याला भाग देऊ शकतो तुम्ही. हे बघा अठराच्या पाड्यामध्ये बहात्तर येतात, किती नंबर येतात बघा, अठराचा पाडा म्हणा अठरा चौक बहात्तर. किती? अठरा चोक बहात्तर आणि ऍज it is हे शून्य याच्या पुढे लिहून टाकलं. ओके, तर फोर्टी इक्वल टू हा आला तुमचा काय, तुम्हाला काय करायला सांगितलं होता, थर्ड जी कंडिशन होती आपली लसावी, तर तो लसावी तुमचा इथं आलेला आहे. तर मित्रांनो हे जे आपण काढलेले आहेत लसावी आणि मसावी अगदी सोप्या पद्धतीने आपण घेतलेले आहेत. आणखी याच्यामध्ये टाइप्स बाकी आपल्या आपण फोर टाइप्स पर्यंत बघितलं सिरियली, आपण first second third fourth types पर्यंत आपण बघितलं. आणखी आपल्याला टाईप फिफ्थ सिक्स आणि सेवन पुढे बघायचे आहे. तर इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल आशा करतो. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. कोणी माझ्या चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.